तर nashikला सुद्धा काल मुसळधार पावसानं झोडपलंय. nashikमध्ये काल तासाभरात एकोणतीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तासाभराच्या पावसानं nashik महापालिकेच्या कामांचा अक्षरशः फज्जा उडालाय. सराफ बाजार, फुल बाजार, त्र्यंबक रोड, शरणपूर रोड हे तुंबलेले होते. तासाभराच्या पावसात अनेक ठिकाणी वाहनं पाण्याखाली गेल्याची परिस्थिती पाहायला मिळाली. हे दृश्य बघतोय आपण, नागरिक याच वाहत्या पाण्यातून प्रवास करतायत. घाण सुद्धा या पाण्यामध्ये वाहून येताना आपण दिसतोय. नालेसफाई केल्याचा दावा सातत्यानं केला जातो स्थानिक प्रशासनाकडून, मात्र तो कसा फोल ठरतो हे या अगदी सुरुवातीच्या पावसातच जर समोर येत असेल तर यापुढे पावसाचा जोर आणखी वाढल्यानंतर मात्र चिंता वाढते.